सरदार पटेल प्राथमिक शाळेत गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांची जयंती गणित दिन म्हणून साजरी करण्यात आली. याचवेळी माता पालक आणि शिक्षक पालक संघाची बैठक झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे होत्या. माता पालक प्रमुख ज्येष्ठ शिक्षिका रेवती भदाने, शिक्षक पालक प्रमुख श्रीकृष्ण पाटील, माता पालक आणि शिक्षक पालक संघाचे प्रतिनिधी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. उपस्थित पालक प्रतिनिधींचे मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. गणितविषयक माहिती देणाऱ्या विविध वस्तू विद्यार्थ्यांनी तयार केल्या. या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या गणितीय वस्तूंचे प्रदर्शन यावेळी भरवण्यात आले. उपस्थित पालकांनी त्याचे अवलोकन केले आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले. किंजू वसावे, अमोल पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या समस्या, आरोग्य, अभ्यास, स्वच्छता आदीबाबत मार्गदर्शन केले. पालकांशी संवाद साधला. पालक प्रतिनिधी करण जाधव, रावसाहेब टेकनर, विक्रम मराठे यांनी मनोगत व्यक्त केले. शाळेच्या विविध उपक्रमांबाबत कौतुक केले. ज्येष्ठ शिक्षिका रेवती भदाणे यांनी माता पालकांशी संवाद साधला. त्यांच्या समस्यांचे निरसन केले, समयोचित मार्गदर्शन केले. सीतादेवी चौरे यांनी पालकांशी संवाद साधताना आपण विद्यार्थ्यांना क्वालिटी टाईम दिला पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, त्यांच्या समस्या सोडवून त्यांना अभ्यासात प्रगती होईल या दृष्टिकोनातून सहकार्य केले पाहिजे, तसेच आरोग्याकडेही लक्ष द्यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. भारती पाटील यांनी सूत्रसंचालन केले. प्रशांत पाटील यांनी आभार मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी संयोजन केले. माता पालक, पिता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिक्षा में गुण है भारी, शिक्षा ले लो नर नारी. बच्चों को शिक्षित करके शिक्षित हो दुनिया सारी.
शिक्षा की ज्योत जगा के, शिक्षा की ज्योत जगा के, शिक्षा घर घर में लाके.
शिक्षा से ही चमकेगी किस्मत हमारी.
ओ सावित्री.
बाई फूले ने इसका अलख जगाया, नारी शक्ति को पढ़ना सिखाया.
कल्पना चावला, अरुणिमा सिन्हा ने नारी का मान बढ़ाया, सारे जग को यह बतलाया.
शिक्षा जिनको मिली, शिक्षा जिनको मिली, उनकी किस्मत खुली. शिक्षा से भी बदलेगी हालत हमारी.
शिक्षा में,
शिक्षा में गुण है भारी, शिक्षा ले लो नर नारी, बच्चों को शिक्षित करके शिक्षित हो दुनिया सारी.
ओ सर्वपल्ली राधाकृष्णन ने शिक्षक धर्म निभाया, शिक्षक जीवन को सफल बनाया.
धरती, अंबर और समंदर ज्ञान से नाप दिए हैं हमने, शिक्षा से जज्बा पाया.
शिक्षा ऐसा है किस्सा, शिक्षा ऐसा है किस्सा, जिसका बटता ना हिस्सा हो. शिक्षित होने की तुम भी कर लो तैयारी. शिक्षा में गुण है भारी, शिक्षा ले लो नर नारी, बच्चों को शिक्षित करके शिक्षित हो दुनिया सारी.